तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी आता सकाळीच उठलोय आणि आता जातोय कपडे घेवच्यासाठी. आणि कारण मी कालच दिलंय गोव्यावरून. आता त्यांचा रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग ऐकलंय कसा काय. मी जातो होता फिराक, मी आणि सगळे आणखी क्रिएटर आहेत, खूप जण लोक आहेत, 101 लोक आहेत नाही, सगळी आपलीच माणसं आहेत. आणि आता आम्ही चाललो फिराच्यासाठी. मी आणि Manish sawant आपलो मालवणी क्रिएटर, व्हिडिओ क्रिएटर, त्यांनी तिकीट बुक केला आणि बाबांनी परमिशन माका फुल दिलेली आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी मज्जा करतले मी.
आधार कार्ड काढ आधी पहिला, पॅन कार्ड नंतर काढ.
आधार कार्ड, पॅन कार्ड काय व्हाय त्याची झेरॉक्स काढतले आता जाते मार्केटात.
जा पटकन चल आता, एक वाजता आता पटकन जा.
होय, येस येस जाते.
आणि आता कपडा घे काहीतरी पैसे दिले का पैसे?
तर म्हणजे खूप मस्त एकदम विलॉग एकदम होतो हा आणि खूप मज्जा येतली विलॉग तुमका बघूच्यासाठी. बघूया फिराक गेल्यावर काय काय ठिकाण आमका दिसायला फिरायचं ते बालाजी टूरच्या माध्यमातून आम्ही चाललो, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा मी जाते आता 2-3 टी शर्टा पहिल्यांदा म्हाका घेते मस्त थंयसर घालूच्यासाठी आणि नंतर आपल्या पुढच्या प्रवासात सुरुवात. 1 वाजता आम्ही जातलो मळगावला ट्रेनसाठी. शॉपिंग वगैरे करून इलय आणि घराकडे येतून सुनी म्हाका कळला, घरा गेटार असताना म्हाका कळला की घराकडे कोणतरी इले आहेत मित्र भेटाक आणि ते मित्र तुमका दाखयतय. हे बघा. आणि यांच्यानी काहीतरी स्पेशल माझ्यासाठी करून हाडलं नाही, रात्री म्हाका मेसेज केला नाही काहीतरी हाडतले म्हणून. तर बघा एक नंबर बाबा धर.
मी हा मी आता
बघा एक नंबर एकदम स्केच केलेला त्याने स्वतः हातान, त्यामुळे खूप खूप thank you बाबा.
आई दाखयलंय.
आई बघलं सॉलिड
होय दाखयलंय. ह्याच्यावर होतं तुझ्याकडे मोबाईलाच्या ह्याच्यातनं काढलं त्यावेळी उपकार केले झाले ना
बरं बरं काढलं फोटो तुझो रे, मस्तच झाली. बघ फोटो काढल्यानी सेम
फुल पॉवर
वाऱ्यान
फुल पावर.
एकदम.
जबरदस्त.
आणि लॅमिनेशन पण करून हाडल्यान समजला, त्याच्यामध्ये पावसात घेऊन आहे.
बघले बघले न्या बघले, मस्त आवडलो आवडलो, भारी
हे बा
हा होय होय होय.
काढले, भारी काढले नी रे, आवडलो म्हाका.
आवडलो म्हणजे माका आवडलो.
मस्त होता आणि मोठं झाड झूड मस्त दिलं.
हा
<laughs>
दाजून म्हणजे तशी ह्याच असता त्याची काढूची
ते बी कसे सेम एकदम, काय फरक ना.
एकदम सेम टू सेम.
वाचण्याची दाग.
ते पण तसं गण्या, ते पण पा.
हा बस. तर आम्ही चाललो आता सावंतवाडी रेल्वे स्टेशनला आणि म्हाका सोडच्या इलो प्रभात. आणि तुम्ही बघू शकता सावंतवाडी रेल्वे स्टेशनला मी पोहोचलोय आणि ट्रेन अजून ट्रेन येवच्यासाठी खूप वेळ आहे आणि थोड्या वेळातच मी जातले. आणि Manish sawant येवचो तो कुडाळला थांबलो, ताका बोलयलेले मी मळगावला, पण तो येवक तयार नाही. पहिल्यांदाच असो मुंबईत जातोय मनीष हा पुढे, Manish sawant आपलो क्रिएटर आसा, पण जरा जरा भंय वाटता म्हाका, कारण एकटोच आहे ना आता, याच्या आधी कधी जावंक नव्हते एकटो मी. सो बरोबर ठिकाणी बसलोय. ह्यो माझो वर्ग मित्र एकदम देवासारखो म्हाका ट्रेन मध्ये गावलो, कारण मी एकटोच जाव होतोय. येला कुडा येला आणि आमचो माणूस थंयसर इल्लेलो हा.
मी म्हणतोय चल हा.
तर आमचा माणूस इल्लेलो हा, आता काय टेन्शन ना. होय.
हे बघा, ह्योच तो माणूस, ह्योच तो माणूस की माणूस गावलेले आहो.
लेट, अरे काय तरी लेट झाली मला. मी मला अग्न म्हणून सगळं सोडून दिलं. ट्रेनिंग लागणार. अरे जोक सुद्धा ना, इतकी घाई गडबड करून दिले माहिती आहे.
हे बघा, ह्योच सांगलेलो कोणतरी माणूस, कोणतरी माणूस येतो ना म्हणून सांगलेलो, ह्योच तो.
बाबा नुसतं भान भान म्हणा होतो.
हे बघा, Malvanihero आपलो. चला आता बघूया, प्रवास करूया.
मनीषने हल्लो डबो, हे बघा.
भराना दिली मला ट्रेन. हा.
म्हणजे डबो फोडलेलो हा, ताकदीन डबो फोडता मनीष आमचो. आणि वहिनीन काहीतरी आमका दिले ना, वाव, चिटकीची भाजी दिलेली आणि चपाती.
चिटकीची भाजी, चपाती खाऊया, चपाती.
आणि मी बरं खावा जेवण दिले बरं, म्हणजे एकदम.
जेवण काय येतं ती आम्हाला 12 वाजता ट्रेन.
अरे हो, आई आई मला फुल रेडी. आता जेवणच जावं मग जेले मेला बाई, काय करतलो ते. आणि बाबा तो माझं कितेंच म्हणा घे म्हणा. आणि आणि फॅन फॉलोवर येऊन ते बसले होते पुढे, ते म्हणजे बघून हसतो, त्यांकाय कळणार हसा का रडा म्हणा.
काय म्हणा लागला? हा?
खरे खरे गाडी मरे, खरे खरे दोघा जण भांड.
केका लागा, केका लागा.
हा. अरे एका छत्री बित्री हाडू विसरले म्हणा.
बापरे, बघा मला पप्पांच्या हातीत कोयतो बी तो असतो ना कधी, ह्या करू नको.
हो, खरवत लपवून ठेवू ती.
मारीत.
खरवत लपवूनच ठेवू.
काम करताना पप्पा कधी चाळवू नको.
तर मंडळी नो, आम्ही आता दादरला पोचलो. अजून थोडे 15-20 मिनिटं आहोत. पोझिशन बघा. धाव धाव धर धाव.
हा.
तर मंडळी नो, बोरवलीला आम्ही पोचलो. तर आम्ही आता असो बोरवलीला मनीषच्या बहिणीकडे. मस्तपैकी चाय आणि घावणे दिल्यान आणि भाजी खूप भारीच टेस्टी होती, मज्जा येली. आता आम्ही जातो फिरायच्या बाहेर. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी उठलो बिटलो, पहिल्यांदा नाश्तो बिष्टो करून झालो आणि आता आम्ही चाललो बाहेर. जरा म्हटलं फिरा नेऊया आणि रील पण बनवायची होत. ते काल आमका ट्रेनमध्ये बनवून गावना, कारण खूप सारी गर्दी होती आणि आवाजही काही क्लिअर येतो नसतो.
रील मेला.
ए माईक घेऊ.
घे मरे.
माईक घेतो.
लाव गाव तुला.
हो, टी शर्ट लिप मागितलं.
हा, असा चला चला चल.
तर आता आम्ही हाडूक चाललो चिकन,
<laughs>
कारण चिकन मनीषा खूप आवडता.
आणि बंदूक घेऊन चाललो, कोण जर इलो
डायरेक्ट ठो.
डायरेक्ट हो.
खूप वर्षांनी मुंबई दिलंय, त्याच्यामुळे असं वाटतं माझ्या पायाक चक्रा लागली, म्हणजे असं एकदम कम्फर्टेबल वाटणार नाही मंडळीनो. पण तुम्ही सगळे असताना काय टेन्शन नाही.
गाडी वरच कंटाळलो रे.
जर मी पडलोय तर तुम्ही धरतालाय.
मनोरंजन मैदान गार्डन मध्ये गेलो आणि गार्डन मध्ये एक शांतता आणि शांतता आमका हवी होती व्हिडिओ बनवच्यासाठी. आता आम्ही व्हिडिओ बनवतो, फुल कॉमेडी व्हिडिओ असा. बघूया आता मनीष काय करता ऍक्टिंग. तो मनीषला एकदा आमच्या घराकडे घेऊन जाऊचा मंडळी, बाबाचा आणि मनीष पेटावून देऊचा आणि तो व्हिडिओ तुमका बघू इतकी मजा येतली ना. आणि तो एक दिवस व्हिडिओ बनतलोच. मनीष येतो आमच्या घराकडे ना, त्या दिवशी तो व्हिडिओ बनतलोच.
ये ना ना, करूया करूया, नक्की करूया.
करूया मा. तुका गाडी बिडी चालतात ना नॉर्मली?
अरे अरे, काही विषय नाही.
वाव.
इला ये मग.
होय. अरे जरा पैशांची गरज होती रे तुका, रिचार्ज मारले. रील शूट आम्ही लो, मी आणि मनीष. आणि हे सारखा ब्लॉग वगैरे बनवत बसू नाही, कारण आमका रील करूक टाइम जरा कमी पडायला लागलो. आणि आता एडिटिंग वगैरे करतो, रील तुमका दिसतले. फॉलो करा Malvanihero 008 आणि Manish sawant, Manish sawant 7.
sawant 7.
खडे जावचा आता आमका
आता डायरेक्ट कांदिवली.
कांदिवली जावचा. ठीक आहे तर मंडळीनो, मी आता चाललोय कांदिवली आणि खूप मस्त वाटलंय सर मनीषच्या बहिणीकडे येऊन आणि जेवण एकदम मस्त केलंय, मज्जा येली जेवण जेवक.
आणि आमचा पाचो.
आणि हो मनीषचो भाचो बघा, हाय काय हाय, कशा आहात सगळेजण विचार म्हण म्हण एकदम कशा
हाय. बरे मग सगळे करायचे. बरे हो सगळे.
बस बोललो तरी बस. हा हा. तर आता आम्ही चाललो गौरीकडे, Bindhast मुलगीकडे. आणि ऑलरेडी जरा उशीरच झालेलो हा. ना रे.
बाय.
बाय.
येतो आम्ही.
चल बाबू ये, पाच पावला सोडू घे, ये पाच पावला सोडू घे.
चल चल, बाय बाय.
पाच पावलं. ये मग येताना.
होय चल, thank you. आणि येऊ परत कधीतरी.
हो ना.
आता एवढाच नाही, कारण लहान असताना आम्ही इल्लोय त्याच्यावर आज तसंच योग गेलो म्हणा. होय 10, हो 10 वर्ष आधी.
10 वर्षांनी येईल तुम्ही मला.
आणि तरी चालतात असं काय.
चला तर बघितलं तुम्ही मनीषची बहीण मनीष सारखीच आहे एकदम प्रेमळ.
असे उतरान जाऊया. आता आम्ही जातो ट्रिपला.
अरे अरे तर मंडळी आम्ही आता चाललो गोरेगावला आणि आता आम्ही चाललो गौरीकडे. आणि आता बघूया कसा काय होत आता, कारण आम्ही जरा लेट केलो, जाऊतो होता डायरेक्ट जोगेश्वरीला, झेरॉक्स मारू शिरवली.
आणि झेरॉक्स मारू शिरवली.
तर मंडळी आमका जावचा होता गोरेगावला आणि आम्ही उतरलो कांदिवलीला.
कांदे.
त्यामुळे एका तुम्ही काय पण म्हणू शकता, तुम्हाला वाटत आमच्याकडून ही चूक झाली आणि आमचं जरा टाइम पण फुकट गेलो. आणि आता फायनली आम्ही गोरेगावला पोहोचलो आणि रिक्षा केली आणि आता थोड्या वेळातच आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. त्या ठिकाणी सगळेजण असतात आपले कोकणी क्रिएटर्स.
खयची बिल्डिंग ती नक्की कळणार नाही.
सगळे संकल्प झाला लढाई.
सगळे संकल्प. त्याच्यामुळे आता तो बंटी येतो आमका नेवच्यासाठी खालती बिल्डिंगच्या. तोपर्यंत आम्ही अशा प्रकारे राहिलो उभे.
सॉरी.
बघा
ना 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 ना.
एंट्री करू हे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी बघू शकता बंटी लो आमका वरासाठी.
खंय रे काम काय तू?
ही माझी आई
होय, नमस्कार.
आणि हा गणेश, हा मनीष.
माका माहिती आहे आई, माका तुझी आई माहिती आहे.
काय रे, ते घरात
आता नको.
काय आलं रे?
वाय धरतात दाखवलं.
आमच्याकडचं जेवण आवड.
ए खाली बघ, खाली बघ.
आम्ही आता इलो गौरी पवार म्हणजे Bindhast मुलगीच्या घराकडे. तुम्ही बघू शकता सगळे क्रिएटर जमलेले आहात आणि ह्यो बारको बाबू सुद्धा आमच्या वांगडा देवदर्शनला येवचो हा. आणि सगळे क्रिएटर गौरी जिंकलेले अवॉर्ड बघत आहात. या गौरीचा कोणी पेंटिंग मस्तच केला, भारीच वाटतंय एकदम.
ही सगळ्यात मला आवडली बघ ही.
बघा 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 बघा, खूप यश मिळाले गौरी, ही देवाकडे
अमोल झालं का तुझा बाबा?
आताची टूर्स अँड ट्रॅव्हल्स.
प्रार्थना. आणि त्याच्यानंतर गौरीच्या मम्मीने गिफ्ट पण माका एक दिला. आता तुमका आम्ही घराकडे गेल्यानंतर दाखवतोय. या गौरीच्या पप्पांनी काढलेला स्केच आहे, किती भारी वाटतं ना. तर मंडळी नो, आम्ही आता येलो जोगेश्वरीला आणि जोगेश्वरीला ऑलरेडी आमची बस लागलेली असा आणि सगळे क्रिएटर लोक आणि सगळे जे येणारे आहात ते सगळेजण जमलेले असत. चला तर मंडळी नो, आता आमची बस सुटतली आणि पुढील व्लॉग बघूच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्लॉग हा पंढरपूर. धन्यवाद.